ज्ञानेश्वर जयंती. शके बाराशे बारा अर्थात इसवी सन बाराशे नव्वद मध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी प्रवरा नदीकाठी नेवासा येथील महादेवाच्या मंदिरात पैस खांबाला टेकून श्रीमद भगवद्गीतेवर मराठी भाषेत टीका निर्पण केली व ती सच्चिदानंद बाबांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीच्या रूपात शारदेच्या चरणी अर्पण केली. शके बाराशे ते बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. परंतु यथाअवकाश पुढे या ग्रंथात अशुद्ध शब्द टाकले गेले. ग्रंथातील या शब्द बदलामुळे मूळ अर्थ बदलू लागला. यावर ज्ञानराज माऊलींनी संत एकनाथ महाराजांना स्वप्न निर्देश दिला की मला समाधी अवस्थेत अजान वृक्षाची मुळी माझ्या गळ्याला लागली आहे, ती काढ. स्वप्न दृष्टांताप्रमाणे एकनाथ महाराजांनी ज्ञानराज माऊलींची काळाच्या ओघात झाडाझुडपात दडलेली समाधी शोधून मूळ रूपात आणली व गूढार्थाप्रमाणे ज्ञानेश्वरी ग्रंथातील अशुद्ध शब्द शुद्ध करून ग्रंथाला हिऱ्याचे कोंदण लावले. तो दिवस होता भाद्रपद महिना कपिल षष्टी. वारकरी संप्रदायात हा आजचा दिवस ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा जन्मदिवस मानला जातो. खरं तर तो एकनाथ महाराजांनी केलेल्या भावार्थ दीपिकेच्या शुद्धीकरणाचा जन्मदिवस. श्री शके पंधराशे साहोत्तरी तारण नाम संवत्सरी एका जनार्दनी अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रत शुद्ध केली. बहुकाळ पर्वणी गोमटी भाद्रपद मास कपिलषष्टी प्रतिष्ठानी गोदातटी लेखनकामा संपूर्ण झाली.